नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं करायचं म्हटलं आणि मी ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा बनवला आहे. बघा कशी मस्त अशी जाळी सुटली की नाही, अगदी झटपट अगदी 5 मिनिटामध्ये हा डोसा म्हणा किंवा उत्तप्पा, डोसा जरा पातळ असतो तर उत्तप्पा कसा करायचा ते बघूया. अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे, म्हणजे आपण भाकरी करण्याऐवजी असं काहीतरी करायचं. तर त्यासाठी काय केलं, 1 कपभर ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये 1-2 चमचे मी रवा घातला आहे. रवा तुमच्याकडे कुठला असेल तो वापरा आणि एक वाटीभर ताक घातलेला आहे, तुम्ही दही वापरू शकता. आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी लागलं तर वरून घाला किंवा मग दही घालणार असेल तर दही वापरू शकता. माझ्याकडे ताक होतं तर मी ताक वापरले आणि अगदी चिमूटभर सोडा घातला आहे. सोडा घालणं जर तुम्हाला आवडत नसेल तर मग त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल वापरलं तुम्ही तरीही चालेल. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलं. हे बघा मस्त असं अशा पद्धतीने एवढंच घट्ट झालं पाहिजे, फार पातळ किंवा फार घट्ट करू नका, इतपतच करा. म्हणजे उत्तप्पा कसा थोडासा जाडसर असतो त्यासाठी. आता हा थोडासा एक मुरण्यासाठी एक आपण रवा घातला, त्यासाठी एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं. तोपर्यंत याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवली. तर हिरवी चटणी बनवायला खोबरं घेतलं, एक मिरची घेतली आणि मूठभर कोथिंबीर घेतली. आता यामध्ये थोडंसं चवीचं चव येण्यासाठी चिंचेचे 1-2 तुकडे घेतलेत, अगदी 2 तुकडे घेतले चिंचेचे. तुम्ही लिंबूही वापरू शकता. मीठ घेतलं चवीनुसार आणि थोडीशी साखर, अगदी अर्धा चमचा साखर घेतली आणि पुदिन्याची एक 3-4 पानं घेतलेत. तुमच्याकडे असेल तर पुदिना नक्की वापरा. पाणी घातलं आणि याला छान वाटून घेतलं आणि चटणी तयार झाली. हे बघा, बघू शकता मस्त अशी हिरवीगार चटणी. आणि ही चटणी ना खूप छान चटपटीत लागते बरं का. तवा गरम झाला, तव्यावर आता आपण उत्तप्पा सोडून घ्यायचा आहे. अगदी 1-2 चमचे घ्यायचं, म्हणजे तवा उत्तप्पा जो आहे तो थोडासा जाडसर असतो आणि आपण भाकरी करायच्या वेळेला भाकरीचं कसं जाडसरपणा असतो की इतपतच आपल्याला हे करून घ्यायचं. म्हणजे बघा भाकरी थापा, मग त्यासाठी काहीतरी आमटी करा किंवा भाजी करा, त्यापेक्षा अशा पद्धतीने उत्तप्पा करायचा मस्त रात्रीच्या जेवणाला पोटभरीचा आहे, हलकं फुलकं आहे आणि सगळ्यांनाच खाण्यासारखं आहे. अगदी मुलांना, वयस्कर लोकांना सगळ्यांनाच खाता येईल असा हा सगळे अगदी घरातले सगळेच जण यावेळेला रात्रीच्या वेळेला खातील. तर बघू शकता छान अशी जाळी पडायला लागली त्याला. हे बघा किती सुंदर अशी जाळी पडली, बघू शकता. अशा पद्धतीने हा उत्तप्पा ना एकदा तुम्ही नक्की करून बघा. चटणीबरोबर तर अप्रतिम लागतो बरं का. याच्यावर थोडंसं तूप सोडा, तूप, बटर, तेल तुमच्याकडे तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही याच्यावर सोडू शकता किंवा नाही वापरलं तरीही चालतं. पण ज्वारीचं आहे पीठ, त्यामुळे थोडंसं कोरडं असतं ज्वारीचं पीठ, त्यामुळे थोडंसं आपल्याला शरीराला तेल पाहिजे, त्यासाठी थोडंसं तूप तेल, मी तूप वापरले, तुम्ही तेलही वापरू शकता किंवा बटरही लहान मुलांना देणार असेल तर बटरही वापरू शकता. बघा मस्त असं खालून छान असा सोनेरी रंग आलाय. दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा आणि चटणीबरोबर मस्त असं रात्रीच्या जेवणाला असा बेत करायचा. अगदी हलका फुलका मस्त असा हा बेत होतो आणि शिवाय ज्वारीचा पीठ आहे आणि हलका आहे, अगदी पटकन होणार आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही. अगदी पटकन एक ते 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमचा उत्तप्पा बनवून तयार होतो. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नेहमी रात्रीच्या वेळेला पटकन करता येईल अशी ही छान अशी रेसिपी आहे. हे बघा, बघू शकता मस्त मऊ आणि लुसलुशीत होत्या बरं का हे उत्तप्पा. अगदी कडक किंवा वातट अजिबात होत नाही. ज्वारीचं पीठ आहे, थोडंसं आपण रवा वापरलाय. चला आपण पुन्हा भेटूया.